सगळे इंडिपेंडंट होत आहेत, त्यामुळे लग्न झाल्यावर सुद्धा वेगळं राहण्याकडे कल जास्त असतो. तर हे कितपत म्हणजे वेगळं राहणं जास्त योग्य आहे का एकत्रित कुटुंब पद्धती?
आता मला वाटतं हा प्रश्न सगळीकडे आहे, एकत्रित कुटुंब की विभक्त कुटुंब. जे विभक्त होतात त्यांचे मग लोक म्हणतात काय तुमच्या आईवडिलांना तुम्ही सोडलं, तुमच्या ह्यांना सोडलं, त्यांना सोडलं, म्हणून त्यांना त्यांना बोलत असतात, म्हणजे टोचत असतात, म्हणतात ना लोक टोचत असतात. मग कधी कधी त्या भीतीने सुद्धा विभक्त होत नाही. पण मला विचारलं तर त्याच्यात सर्वात सोपा मार्ग आणि मध्यम मार्ग, कारण सद्गुरू नेहमी काय म्हणतात गोल्डन मीन, सुवर्ण मध्य सांगतात. तर मला वाटतं की ज्यांच्याकडे साधारण पैसा आहे आणि ज्यांना शक्य आहे, आता ज्यांना शक्य नाही त्यांना आपण काय करू शकत नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी एकत्र राहण्यापेक्षा वेगळं राहून जवळजवळ राहायचं. समजलं का? वेगळं राहायचं पण जवळजवळ म्हणजे काय, जशी गरज भासेल तसा त्यांचा आधार घेतला पाहिजे, एकमेकांना आधार झाला पाहिजे. आईवडिलांना कधी काय लागलं तर लगेच मुलगा आणि सून रेडी आहे, मुलांना काही प्रॉब्लेम असेल तर आईवडील रेडी आहेत. असे मस्तपैकी काय म्हणतात त्याला प्रेमाने जवळजवळ राहून पुन्हा एकत्र दोघांचाही अनुभव घेता येतो. कारण एकत्र पद्धतीमध्ये खूप दोष आहेत, कारण दोन जनरेशनमध्ये एवढी गॅप आहे आणि ती मला कळते ना, कारण माझ्याकडे 3 जनरेशन चालू आहेत. तर प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाची वागण्याची पद्धत, प्रत्येकाची आवड, प्रत्येकाचं काय म्हणतात त्याला करमणूक करण्याच्या पद्धती पण वेगळ्या आहेत,
बरोबर.
गाणी पण वेगळी असतात. हे आपलं जुनी गाणी लावणार मुकेशची, तर हे ढॅन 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 करत बसणार. मग हे म्हणणार काय आजोबा काय आवाज चाललाय बंद करतो. म्हणजे काय होतं, हे सगळ्या एकमेकांच्या आवडी जुळत नसतात. जनरेशन गॅप एवढी असते ना, तर ही जनरेशन गॅप भरून निघणं सोपं नसतं.
आणि लाईफस्टाईलमध्येच.
लाईफस्टाईल तर बघूच नको, प्रत्येक गोष्ट ऑनलाईन. नवीन पिढीचा काय म्हणतात त्याला हा प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा त्यांना चॅलेंजेस पण तेवढेच आहेत. पूर्वीच्या बायका घरी बसून नोकरी करत नव्हत्या, काय करत नव्हत्या. हल्लीच्या बायका नोकऱ्या पण करतात, संसार पण करतात, सगळं काही करत असतात. त्यामुळे त्यांच्या बाजूने ते बरोबर असतात, नाही असं नाही, त्यांच्या बाजूने हे बरोबर आहे, पण शेवटी कुठेतरी सुवर्ण मध्य साधणं गरजेचं आहे.